मिरजेतील सर्वोदय गणेश मंदिराच्या एक वर्षपूर्तीनिमित्त रविवारी मंदिराच्या संचालकाकडून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात तब्बल 108 जणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. सर्वोदय गणेश उत्सव मंडळ हे मिरजेतील एक जुने सामाजिक कार्यात अग्रेसर राहणारे मंडळ असून मंडळाच्या मार्फत गेल्या 58 वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. गेल्या वर्षी भव्य असे गणेश मंदिर उभारण्यात आले होते. त्याची वर्षपूर्ती आणि गणेश जयंती सोबत आल्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी महापौर इद्रिस नायकवडी व माजी नगरसेवक जमील बागवान यांनी शिबिरास भेट दिली. मंडळातील सदस्य, तरुण तरुणी आणि ज्येष्ठांनी या रक्तदान शिबिरात हिरहिरीने भाग घेतला. तर सायंकाळी अंध मुलांकडून कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर हळदी कुंकू कार्यक्रम आणि सोमवारी मिरज शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार असून महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले आहे. तर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या सोहळ्याची सांगता होणार असल्याचे सर्वोदय गणेश मंदिराच्या सदस्यांनी माहिती दिली आहे.
महाराजचरणी प्रार्थना करतो. गेले 58 वर्ष आपण सामाजिक उपक्रम राबवून अनेक वेळा सामाजिक कार्य केलेलं आहे. असंच कार्य यापुढे चालू राहील. या वर्षीचं कार्य म्हणजे श्री सर्वोदय गणेश मंदिरला एक वर्ष पूर्ण होतो व दुग्ध शर्करा योग म्हणजे एक वर्ष गणेश जयंतीसुद्धा जुळून आलेली आहे. या दोन्ही कार्याचं आपण एकत्र करून आपण जो रक्तदान शिबिर घेतलेला आहे, आतापर्यंत 101 लोकांनी रक्तदान केलेलं आहे व अजून रक्तदान शिबिर चालू आहे. आमचं जे लक्ष होतं ते 151चं लक्ष होतं. यापुढेही रक्तदान चालू राहील 3 वाजेपर्यंत. त्यानंतर संध्याकाळी अंध मुलांचा हळदी कुंकूचा अंध मुलांचा भजनाचा कार्यक्रम तसेच हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. उद्या सवाद्य मिरवणूक निघेल मार्केटमधून. त्यानंतर परवा दिवशी महाप्रसाद होईल आणि कार्यक्रम संपन्न होईल. गणपती बाप्पा मोरया.